यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
बाबा कंबलपोश दर्ग्याची सेवा परंपरा, अनाथ वृद्ध आणि गरजूंना हजारो हाताची मदत. दर्गा ट्रस्टने जपली सामाजिक बांधिलकी, थंडीत दिला मायेचा आधार. Arni शहरामध्ये मानवतेची खरी ओळख दाखवणारा उपक्रम आज पुन्हा एकदा बाबा कंबलपोश दर्ग्यामध्ये दिसून आलाय. दर्गा ट्रस्टच्या वतीनं ब्लँकेटची गाडी उमरी पठार अनाथ आश्रमाकडे रवाना करण्यात आली. थंडीच्या या दिवसात अनाथ वृद्ध आणि निराधारांसाठी मदत म्हणजे जणू उबदार आश्रयच. 4 वर्षापूर्वी दर्गा ट्रस्टने घेतलाय कापडी चादर न देता दर्ग्यावर ब्लँकेट भेट करा हा निर्णय त्यावेळी छोटा वाटला असला तरी आज त्याचे परिणाम मोठ्या प्रमाणात समाजहितासाठी उपयोगी पडत आहे. दरम्यान जमा झालेल्या ब्लँकेटपैकी यंदा विविध संस्थांना मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आले. संत डोलाराम महाराज वृद्धाश्रम येथे 170 ब्लँकेट, नंददीप फाउंडेशन यवतमाळ येथे 150 ब्लँकेटचं वाटप. वृद्धांना थंडीच्या कठीण दिवसामध्ये मोठा दिलासा देणारी ही मदत अत्यंत स्वागतार्ह ठरलेली आहे. अनेक आजी आजोबांच्या चेहऱ्यावर समाधानाची स्मितरेषा दिसली. निराधार आणि गरजू व्यक्तींना मदत करण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या या संस्थेला मिळालेल्या ब्लँकेटमुळे शेकडो गरजूंना संरक्षण मिळणार आहे. याशिवाय उमरी पठार अनाथ आश्रमाकडे पाठवण्यात आलेल्या ब्लँकेटच्या गाडीने अनाथ मुलांच्या आयुष्यात थोडीशी तरी उबदार प्रकाश रेषा निर्माण केली. अनाथ मुलांसाठी मदत फक्त वस्तू नसून त्यांच्यावरील समाजाच्या मायेचा अनमोल पुरावा आहे. दर्गा ट्रस्टने घेतलेला निर्णय आणि समाजातून मिळणारा प्रतिसाद पाहता उपक्रम केवळ धार्मिक नव्हे तर शुद्ध मानवी मूल्यांकन आधारित सेवा आंदोलन बनला आहे. दरवर्षी जमा होणारे ब्लँकेट गरजूंना वितरित करून दर्गा समाजाला एक सुंदर संदेश देत आहे. धर्म हा विभाजनासाठी नव्हे तर मानवतेसाठी आहे. स्थानिक नागरिक, सामाजिक संस्थांनीही दरगाह ट्रस्टच्या या कामाची प्रशंसा करत अधिकाधिक लोकांनी अशा मानवसेवा उपक्रमामध्ये सहभागी व्हावं, कापडी चादर न देता दर्ग्यावर ब्लँकेट भेट करा असं आवाहन केलंय. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, Arni.